नवरात्रीची सुरुवात झाली आहे आणि आज आहे तृतीया तिथी, म्हणजेच आज आहे तिसरा दिवस. हा दिवस देवी चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्यास आपल्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. मात्र यावर्षी तृतीया तिथी ही खास आहे. खास म्हणजे ती 2 दिवस असणार आहे. त्यामुळे देवी चंद्रघंटा देवीची पूजा पण 2 दिवस केली जाईल. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा, देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, नवरात्र सुरू होऊन आज तिसरा दिवस आहे. यंदाच्या नवरात्रीचा तिसरा दिवस खूप खास आहे, कारण यावेळेस 24 आणि 25 सप्टेंबरला तृतीया तिथी आहे. मी काय म्हणते तुमच्या लक्षात येते का? ही तृतीया तिथी 2 दिवस असणार आहे. म्हणजे तृतीया तिथीला आपण जी माळ घालणार आहे तीच माळ उद्या म्हणजेच गुरुवारी 25 सप्टेंबरला घटाला माळ घालायची आहे, वेगळी माळ घालायची नाही. म्हणूनच यावर्षी तृतीया तिथी खास आहे. तृतीया तिथीला दुर्गा चंद्रघंटा देवीची उपासना केली जाते. उद्या पण दुर्गा चंद्रघंटा देवीचीही उपासना असणार आहे. माता चंद्रघंटा देवीला झेंडूच्या फुलांची माळ घातली जाते. म्हणून आपण सुद्धा तृतीया म्हणजेच आज व उद्या झेंडूच्या पानाची माळ घालू शकता किंवा घातली तरी चालेल. बघा, देवी चंद्रघंटा भागवत पुराणानुसार खूप शांत आणि प्रेमळ स्वभावाची आहे. त्या सुख आणि समृद्धी देतात. चंद्रघंटा देवीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या सुखात वाढ होते, समाजात मान सन्मान मिळतो. या दिवशी देवीच्या शांत आणि प्रेमळ रूपाची पूजा केल्याने आत्मविश्वास वाढतो. देवी चंद्रघंटेचे रूप कसे आहे तर बघा, देवीचे तिसरे रूप म्हणजे चंद्रघंटा. तिच्या कपाळावर घंटाच्या आकाराचा चंद्र आहे, त्यामुळेच तिला चंद्रघंटा म्हणतात. या नावात खूप तेज आणि प्रेम भरले आहे. देवी चंद्रघंटाचे रूप खूप सुंदर आणि शांत आहे. तिची शक्ती खूप मोठी आहे असं म्हणतात. ती आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश आणि समृद्धी देतात. तिची पूजा केल्याने आपल्याला जीवनात नक्कीच यश मिळते. तृतीया तिथीला देवीची पूजा सूर्योदयाच्या आधी करावी, त्यामुळे देवीची कृपा आपल्यावर राहते. चंद्रघंटा देवीच्या पूजेत लाल आणि पिवळ्या रंगाची फुले म्हणजेच झेंडूची फुले अर्पण करणे महत्त्वाचे मानले जाते. ही फुलं म्हणजेच देवीच्या प्रेमाचे आणि शक्तीचे प्रतीक आहे असं मानलं जातं. आजचा रंग आहे लाल. लाल रंगाची वस्त्रे परिधान करून देवीची पूजा उपासना करू शकता. दुर्गा सप्तशतीचे या दिवशी पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवी चंद्रघंटाला नैवेद्य कसा दाखवावा तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाला खिरीचा नैवेद्य दाखवणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे देवीला केशरवाली खीर नक्की दाखवा. त्याचबरोबर आपण त्यांना लवंग, पंचमेवा, वेलची आणि दुधापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य देखील दाखवू शकता. या दिवशी देवीला खडी साखर आणि पेढेसुद्धा अर्पण करू शकता. आजचा देवीचा मंत्र आहे बघा, मी साधा आणि सोपा तुम्हाला मंत्र इथे सांगत आहे आणि तो मंत्र फक्त आणि फक्त 108 वेळा म्हणला तरी चालू शकतो. तर मंत्र असा आहे: ओम चंद्रघंटाय देवी नमा, ओम चंद्रघंटाय देवी नमा, ओम चंद्रघंटा देवी नमा. हा मंत्र 108 वेळा म्हणा. तर ही होती आजच्या व्हिडिओमध्ये माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका. जय माता दी.